ही कोफ्ता करी बनवली आहे हे तर तुम्हाला कळलं असेलच, पण हे कोफ्ते कशाचे बनवले आहे हे कळलं का? पाच सेकंद पॉज घ्या आणि मला कमेंट करून सांगा की हे कशाचे बनवले. पुढे व्हिडिओमध्ये तर मी सांगणारच आहे की कशाचे बनवले, पण जर तुम्ही ओळखलं असेल तर कमेंट करायला विसरू नका. चला तर आजच्या या चमचमीत, चटपटीत आणि वेगळ्या चवीच्या कोफ्ता करीच्या रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी एक कच्ची केळी घेतलेली आहे. या एका कच्च्या केळीपासून आपल्याला दोन ते तीन जणांचं जेवण आरामात होतं. तर ही जी मोठी साईजची आहे त्याच्यामुळे इथे एक घेतली आणि याला कुकरमध्ये शिट्ट्या काढून घेतल्या. तर जर वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि या वरण भाताच्या कुकरसोबतच ही केळी पण शिजवून घेतलेली आहे. आणि ही जी रेसिपी आहे ना, ही मी जेव्हा माहेरी गेली होती, मम्मीकडे गेली होती तेव्हा केली. तर हे बघा, वरण भाताच्या कुकरसोबतच इथे ही केळी पण शिजवून घेतली. किंवा जर तुम्ही वेगळी शिजवत असाल, कुकरमध्येच शिजवायची आहे पण, तर कुकरमध्ये पाणी घालायचं आणि वरती ही केळी घालायची किंवा एका प्लेटमध्ये वगैरे ही केळी ठेवायची आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर हे बघा, आपली केळी पण छान इथे शिजलेली आहे. आता याचे साल काढू. हे अतिशय आत्ता गरम आहे, तर थोडं थंड झाल्यानंतर याचे साल काढले तरीही चालेल. थोडं थंड झाल्यानंतरच काढा, म्हणजे यातलं जे मॉइश्चर आहे ना ते थोडं कमी होतं आणि जेव्हा आपण यामध्ये पीठ वगैरे जे घालतो तर ते आपल्याला कमी लागतं. आणि गरमागरम किंवा गरम गरम असताना जर याच्यामध्ये आपण पीठ घातलं तर भरपूर पीठ बसतं आणि मग आपले जे कोफ्ते आहे ज्याचे आपण बनवतोय त्याची टेस्ट येणार नाही. तर ही एक महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा. तर इथे मी साल काढून घेतलं आणि मॅश करून घेतलेलं आहे. चांगलं शिजलेलं आहे त्याच्यामुळे इझिली मॅश होतं. जसं आपला बटाटा वगैरे मॅश होतो त्या पद्धतीनेच, त्याच्यापेक्षा सॉफ्ट असतं. आता यामध्ये तीन टेबलस्पून बेसन घालू. बेसनाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तर जितपत गोळे होतील तोपर्यंत आपल्याला बेसन यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर थोडेसे मी मसाले घातले, जसं हळद, तिखट आणि धणे जिरे पूड आणि आलं लसूण पेस्ट, थोडी कोथिंबीर पण घातली, मीठ घातलं चवीपुरता आणि आता याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा, छान मिक्स करून झालेलं आहे. अजिबात त्याला पाण्याची वगैरे गरज लागत नाही, पाणी वगैरे अजिबात घालू नका. केळीमध्ये जेवढं मॉइश्चर असतं त्यामध्येच जेवढं पीठ बसतं तेवढंच इथे घालायचं आहे. हाताला थोडं तेल लावून घेऊ आणि एकदा परत छान मळून घेऊ आणि असे छोटे छोटे गोळे याचे तयार करून घेऊ. तुम्ही याचा आकार मुटक्यांसारखा किंवा थोडा लांबोळका पण केला तरीही चालेल, तुमच्या आवडीने जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही याचा आकार देऊ शकता. इथे आज मी गोल गोल असे गोळे तयार करून घेतले. आता आपण हे तळून घेऊ. तळताना तेल व्यवस्थित गरम पाहिजे. कमी गरम तेलामध्ये जर हे तळले तर ते लगेचच तुटू शकतात आणि तेलामध्ये विरघळू शकतात. तर गॅस मोठा ठेवायचा सुरुवातीला, हे टाकायचे सगळे वडे या त्यामध्ये किंवा हे जे पकोडे आपण तयार केलेले आहे, कोफ्ते तयार केलेले आहे आणि आता छान याला तळून घेऊ. तर लो टू मीडियम गॅसवरती मी हे तळून घेतले आणि तुम्ही बघू शकता छान रंग आलेला आहे, जसे गुलाबजाम कसे दिसतात त्या पद्धतीने दिसत आहे. आता आपण हे काढून घेऊ. त्याच तेलामध्ये दोन मोठ्या साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतले, ते घातले. आता ही जी रेसिपी आहे ना, ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे आणि माझी मम्मी कधीच कांदा असा बारीक चिरत नाही, मस्त मोठा मोठा चिरत चिरते आणि तिला असं वाट तिचं असं म्हणणं आहे की बारीक चिरण्यापेक्षा जेव्हा मोठा कांदा असतो ना तर तो खायला जास्त चवीला लागतो. म्हटलं ठीक आहे, तुला जसं वाटतं तसं तू कर. मी जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा मी तर कांदा बारीकच चिरते. मग असा बारीक कांदा चिरून घ्यायचा, असा मोठा तुम्हाला आवडत असेल तरीही चालेल, पण छान बारीक चिरून घ्यायचा. आणि त्यानंतर कांदा पण छान परतून झालेला आहे. यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातली, थोडेसे सुके मसाले घालू, जसं तिखट, हळद, धणे जिरे पूड घातली अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घालू आणि हे छान मिक्स करू. त्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर कितपत तुम्हाला ही ग्रेव्ही पाहिजे आहे त्या पद्धतीने घालायचं. हे जे कोफ्ते आहे ही ग्रेव्ही थोडीशी ॲब्झॉर्ब करेल, तर त्या हिशोबाने इथे तुम्ही पाणी घालू शकता. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये गरम मसाला घातला अर्धा चमचा आणि हे छान मिक्स करू. या पाण्याला किंवा आपल्या या रस्स्याला मस्त उकळी आल्यानंतर यामध्ये हे कोफ्ते घालू आणि परत पाच मिनिटं शिजवून घेऊ. मी वरून थोडी कोथिंबीर पण घातली आणि आता हे बघा पाच मिनिटं, पाच ते सात मिनिटाला छान शिजवून घ्यायचं आहे. इथे पाच मिनिटं झालेली आहे. आता मी ही गॅस बंद करते. जोपर्यंत हे गरम आहे ना तोपर्यंत नाही, पण मग नंतर थोड्या वेळाने यातलं हे जे पाणी आहे किंवा हा जो रसा आहे तो ॲब्झॉर्ब करतात हे कोफ्ते, त्याच्यामुळे पाण्याचे किंवा या रश्श्याची कन्सिस्टन्सी ज्याप्रमाणे तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर हे बघा आपली ही कोफ्ता करी तयार आहे. सुरुवातीला मी विचारलं होतं की ही कोफ्ता करी कशाची आहे, तुम्ही गेस करा. तर याचं उत्तर तर तुम्हाला कळलं असेलच. तर आपण कच्च्या केळीची ही मस्त चटपटीत कोफ्ता करी तयार केलेली आहे आणि इतकी अप्रतिम लागते, तुम्ही बघू शकता आतून पण इतकी छान शिजते, शिवाय चवीला पण वेगळ्या चवीची ही कोफ्ता करी लागते. नेहमी आपण भाज्यांचे कोफ्ते तयार करतो किंवा दुधी भोपळ्याचे पण कोफ्ते तयार होतात. तर असे वेगवेगळ्या चवीचे किंवा वेगवेगळ्या भाज्यांपासून आपण कोफ्ते तयार करतो. तर एकदा या कच्च्या केळीच्या कोफ्त्याची रेसिपी नक्की ट्राय करा. म्हणजे हे जे कोफ्ते आहे ना ते एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा कोफ्ता करी चपातीसोबत, भाकरीसोबत, त्यानंतर फुलक्यांसोबत किंवा भातासोबत सुद्धा खूप अप्रतिम लागते. तर एकदा नक्की ट्राय करा.
चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.